नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube चॅनलमध्ये. बघा, नऊ जुलैला संपूर्ण देशभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी मोर्चे काढले. हिंगोलीतील झालेला मोर्चा हा खूप महत्त्वपूर्ण ठरला. बघा, जिल्हा परिषद कार्यालयावर शहरातील प प्रमुख मार्गावरून घोषणा देत महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली हे मोर्चा काढण्यात आला आणि संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी विजय बोराटे यांना सुद्धा निवेदन देण्या देण्यात आले होते. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे ज्या काही प्रश्न, जे समस्या आहेत, ज्या अडचणी आहेत, त्या सर्व अडचणी इथं उपमुख्य कार्यकारी अधिकारी यांना सांगण्यात आले. तसेच नऊ जुलैला झालेल्या या मोर्चामध्ये भरपूर अंगणवाडी सेविका व मदतनीस ताईंनी सहभाग घेतलेला होता. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी यावेळी काय म्हटले, अंगणवाडी सेविकेंना पेन्शन व ग्रॅज्युएटचा निकाल काय आहे आणि सरकारने याच्यावरती काय उत्तर दिलं, एफ आर एस प्रणाली जी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यावर लादलेलं एक नवीन काम आहे, त्या कामासंदर्भात ते काय म्हटले हे थोडक्यात जाणून घेऊया. तर बघा, हिंगोलीत भर पावसा अंगणवाडी सेविका मदतनीसांचा मोर्चा, जो मोर्चा नऊ जुलैला काढलेला त्या मोर्चा संदर्भात आपण बोलत आहोत. भगवानराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली हा मोर्चा काढण्यात आला. उपमुख्य कार्यकारी अधिकारी विजय बोराटे यांना सुद्धा अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या सर्व समस्या सांगून त्यांना सुद्धा निवेदन देण्यात आलं होतं. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्यांची अंमलबजावणी झाली नसल्याने नऊ जुलैला जिल्हा परिषदेवर महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. मोर्चा दरम्यान पाऊस असताना देखील अंगणवाडी सेविका मदतनीस मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. हिंगोली जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या मैदानावरून नऊ जुलैला दुपारी हा मोर्चा काढण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गांवरून घोषणा देत हा मोर्चा जिल्हा परिषद कार्यालयावर धडकला. मोर्चाचे नेतृत्व महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी केले. यावेळी संघटनेच्या वतीने जिल्हा परिषद महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विजय बोराटे यांना निवेदनात देण्यात आले आणि त्या निवेदनात काय म्हटले बघा. निवेदनात नमूद केले की सर्वोच्च न्यायालयाने पंचवीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युटी मिळण्यास पात्र असल्याबाबतचा निर्णय दिला, परंतु राज्यात त्याची अंमलबजावणी झाली नाही. ग्रॅज्युटीच्या रकमेमध्ये एक रकमी सेवा समाप्ती लाभ रक्कम समाविष्ट करून ग्रॅज्युटी देण्याचा प्रस्ताव शासनाने विचाराधीन असून त्यांच्याशी आपण सहमत नाही असं म्हटलेलं आहे.
याकरिता ग्रॅज्युएटी व एक रकमी सेवा समाप्ती लाभ स्वतंत्र देण्यात यावा. सध्या एफ आर एसच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकेंना दरमहा टी एच आर वाटप करण्याचे सांगितलेले आहे. हे काम अंगणवाडी सेविका करण्याचा प्रयत्न करीत असताना त्यांना बड बऱ्याच अडचणी निर्माण होत आहेत. मोबाईलमध्ये ओ टी पी मिळत नसून फोटो कॅप्चर लवकर होत नाही. बऱ्याच भागात नेटवर्क मिळत नाही व मोबाईलसुद्धा हँग होत आहे. अशा अनंत अडचणींना अंगणवाडी सेविकेंना सामोरे जावं लागत असल्याने एफ आर एसच्या माध्यमातून काम करण्यासाठी प्रचंड डब दबाव प्रशासनाकडून येत असल्याने अंगणवाडी सेविका धास्तावल्या आहेत. यातून योग्य मार्ग काढावा व अंगणवाडी सेविकेंना तणावमुक्त वातावरणात काम करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. तसेच पेन्शन ग्रॅज्युटी ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते जून दोन हजार पंचवीसचे राज्य सरकारने मंजूर केलेला प्रोत्साहन भत्ता सरसकट देण्यात यावा. जुलै दोन हजार पंचवीसपासून प्रोत्साहन भत्ता नियमित मानधनात वर्ग करून अंगणवाडी सेविकेंना पंधरा हजार रुपये व मदतनीस यांना साडेआठ हजार रुपये दरमहा मानधन देण्यात यावे. आयुक्तांच्या आदेशानुसार अंगणवाडी उघडी ठेवण्याची वेळ सकाळी साडेनऊ ते दुपारी अडीच आहे. या दरम्यान वेळ असतानाही प्रशासनाकडून चार वाजेपर्यंत सक्तीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना अंगणवाडी उघडी ठेवण्यास सांगण्यात येत आहे. यासह इतर मागण्यांचा समावेश आहे. या मागण्यांसाठी शासन दरबारी पाठपुरावा केला जाईल असं सुद्धा आश्वासन विजय बोराटे यांनी दिली. मिचा संघटनेचे महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख, राज्य संघटक दत्ता देशमुख, जिल्हा संघटक नेताजी धुमाळ, राज्य कार्यकारिणी सदस्य सिंधू ठाकूर यांच्यासह मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका व मदतनीस या मोर्चामध्ये झा सामील झाल्या होत्या. खरंच अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई संदर्भात इथं अन्याय होत आहे. त्यांचा हा होत असलेला अन्याय हाणून पाडण्याची गरज आहे. यासाठी आपण वा वारंवार मोर्चे करून सरकारवर त्याचा कोणताही परिणाम झाला नाही. उद उलट आदितीताई म्हटले आहेत की एफ आर एस प्रणाली ही आता कायम करण्यात आलेली आहे आणि प्रत्येक महिन्याला त्याची के वाय सी करणे हे सर्वांसाठीच बंधनकारक राहणार आहे. तर संघटनेच्या माध्यमातून याच पद्धतीने मागणी करण्यात आली होती. या संघटनेचे अध्यक्ष बघा भगवानराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली हजारोने अंगणवाडी सेविका मदतनीस उपस्थित झाल्या. यावेळी या उप उपमुख्य कार्यकारी अधिकारी बोराटे सर यांना देखील निवेदन देण्यात आले. परंतु अजूनही अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या खात्यामध्ये जो प्रोत्साहन भत्ता म्हणून जी रक्कम ती अजूनही अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या खात्यामध्ये जमा झालेली नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका मदतनीस या नाराज झालेल्या आहेत. आपण काम क केव्हा करतो बघा, ज्यावेळेस आपल्याला त्या कामाचा योग्य मोबदला भेटतो त्यावेळेस आपण काम करतो. परंतु आपण ह्या प्रोत्साहन भत्त्यासाठी आपण किती कामे करत आहेत, परंतु अजूनही प्रोत्साहन भत्ता भेटलेला नाही. त्यामुळे अंगणवाडी सेविका मदतनीस या नाराज झाल्या आहेत. तसेच बघा, संघटनेने सरकारने जो पेन्शन व ग्रॅज्युएटचा जो प्रस्ताव बनवलेला आहे तो संघटनेने फेटाळून लावलेला आहे. कारण की सरसकट अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना साठ वर्ष काम करून साठ पासष्ट वर्षानंतर त्यांना रिटायरमेंट भेटते आणि रिटायरमेंटनंतर जर एक लाख पंच्याहत्तर हजार सेविकेंना एक लाख मदतनीसांना पंच्याहत्तर हजार एवढी रक्कम दिली जाते. अगदी सेविका मदतनीस तुटपुंजा मानधनामध्ये काम करतात आणि त्यांना ग्रॅज्युएटी म्हणून एक लाख रुपये सेविकेंना आणि मदतनीसांना पंच्याहत्तर हजार दिले. तुम्ही विचार करून बघा, पंच्याहत्तर हजारामध्ये आणि एक लाखामध्ये काय येऊ शकते. उभं आयुष्य आहे ते आपलं आयुष्य अंगणवाडी सेविका मदतनीस अंगणवाडीच्या सेवा करण्यासाठी, तेथील मुलांना पूर्वशालेय शिक्षण देण्यासाठी, गरोदर स्त्रियांना आहार देण्यासाठी त्यांचं पूर्ण आयुष्य घालवतात आणि त्यांच्या केलेल्या का कामाला फक्त सरकार एक लाख रुपये आणि मदतनीसांना तर फक्त पंच्याहत्तर हजार रुपये देऊन गप बसवण्याचा प्रयत्न करत आहे. तर संघटनेने हा प्रस्ताव फेटाळलेला आहे, तो अगदी खरा आहे आणि योग्य प्रस्ताव संघटनेने फेटाळलेला आहे. एक लाखामध्ये काही सुद्धा होत नाही. ज्यावेळेस ती सेविका, ज्यावेळेस ती मदतनीस रिटायर होते त्यावेळेस त्या इतर कोणत्याही ठिकाणी कामाला जाऊ शकत नाही, कारण की त्याचं वय झालेलं असते. या अंगणवाडीमध्ये भरती केलेल्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस या विधवा, निराधार, परित्यक्त्या महिला आहेत. त्या परित्यक्त्या महिलांना नंतर त्यांनी रिटायरमेंट नंतर कोण सांभाळणार हा सरकारने कधी विचार केला आहे का? नसेल तर सरकारला हा विचार करणे भाग पाडायचा आहे आपण सर्व भगिनींनी मिळून, म्हणून हा प्रस्ताव आपण फेटाळलेला आहे. आणि येत्या काळामध्ये इतर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे दर्जा देऊ शकत नाही हा सरकार, तर कमीत कमी पेन्शन ग्रॅज्युटी तरी देऊ शकतोय. ती कमीत कमी लाजीरवाणी पेन्शन न देता, लाजीरवाणी ग्रॅज्युटी न देता, ही एक लाख ग्रॅज्युटी म्हणजे अत्यंत लाजीरवाणी ग्रॅज्युटी आहे. कोणाला सुद्धा एक लाख ग्रॅज्युटी भेटत नाही. भगिनींनो, ही ग्रॅज्युटी म्हणजे आपल्या कामाला दिलेला अपमान आहे. आपण आपलं उभं आयुष्य या कामासाठी घालवतो आणि आपल्या कामाचा मोबदला सरकारने अंगणवाडी सेविका मदतनीस यांना सरसकट सेविका मदतनीस यांना इतर शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे पेन्शन ग्रॅज्युटी दिली पाहिजे असा संघटनेचा आणि सेविका मदतनीस ताई यांचा हा हट्ट आहे तो अगदी खरा आहे. आपण या क्षेत्रामध्ये आपलं पूर्ण आयुष्य आपल्या मुलाबाळांना सोडून या मुलांबाळांसाठी आपण काम करतो आणि सरकार दरबारी मात्र आपल्या कामाला काहीच पत महत्त्व नाही. याच्या याच्या व्यतिरिक्त खंत कोणतीसुद्धा नाही. आपण आपलं आयुष्य आपण आपल्या मुलांबाळांकडे दुर्लक्ष करतो या अंगणवाडीच्या कामासाठी, कारण की आपल्याला वरिष्ठांकडून आदेशच त्या पद्धतीने येत असतात. परंतु आपण केलेल्या कामाचा जर आपल्याला योग्य मोबदला भेटत असेल तर तिथेच काम करायला आपल्याला काही हरकत नाही. परंतु संघटनेने भगवानराव देशमुख सरांनी हा संघटनेचा प्रस्ताव फेटा संघटनेला जो प्रस्ताव दिलेला महिला व बालविकास विभागाने तो फेटाळायला अगदी योग्य आहे आणि अगदी बरोबर आहे. तुम्हाला सुद्धा हा प्रस्ताव फेटाळायला कसा वाटला हे मला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी लाईक करा. लाईक बटन लाईक बटनावरती दाबल्यानंतर तुम्हाला हाईप एक ऑप्शन येत आहे. त्या हाईप या बटनावरती जर तुम्ही प्रेस केलं, जर तुम्ही आपल्या Active Karishma YouTube चॅनलला जर पॉईंट्स दिले तर येणारे पुढचे व्हिडिओही आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असणार आहेत आणि आपली ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचणार आहे. धन्यवाद.